श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि याच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, 29 जुलै 2025 रोजी नागपंचमी हा सण आहे. श्रावण महिन्यातला हा पहिलाच सण असतो. तर या नागपंचमीच्या दिवशी म्हणजे आपल्याला नागाबद्दलची कृतज्ञता व्यक्त करायची आहे, कारण नाग हा महादेवाचा भक्त म्हणून पूजला जातो. त्यासोबतच भारतीय संस्कृतीनुसार आपण म्हणजे निसर्गाला किंवा सगळ्या जवळपास वेगवेगळ्या प्राण्यांचं हे पूजन करून त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करत असतो, कारण नाग हा शेतकऱ्यांचा मित्र असं म्हटलं जातं. त्यामुळं त्यासोबतच आपण नागपंचमीच्या दिवशी नागाला भाऊ म्हणून त्याचं पूजन करत असतो, कारण शेतामध्ये जेव्हा शेतकरी काम करतो तर त्याची बायको नागोबाला भाऊ म्हणून त्याचं पूजन करते की शेतामध्ये गेल्यानंतर या नागापासून आपल्या पतीला किंवा आपल्या भावाला काहीही दुखापत किंवा इजा होऊ नये, यामुळं ती एक म्हणजे प्राण्यांशी सुद्धा म्हणजे आपला एक बॉन्ड तयार झालेला असतो आणि त्या बॉन्डिंगसाठी म्हणून म्हणजे एक भाऊ हा आपल्या नवऱ्याचा किंवा आपल्या शेतात काम करणाऱ्या भावाचा म्हणजे संरक्षण मित्र तर आहेच, पण त्याच्यापासून त्याचं संरक्षण सुद्धा व्हावं म्हणून एक कृतज्ञता स्त्री व्यक्त करत असते की ती नागाला आपला भाऊ मानत असते. त्यासोबतच नाग हा भगवान शंभूंचे एक मोठे भक्त मानले जातात, त्यामुळे आपण शंभूंसोबत त्यांचं सुद्धा पूजन करतो. ज्या पद्धतीनं आपण बैलपोळा साजरा करून बैलाचं पूजन करतो, कारण बैल नाग हे शेतकऱ्याचे मित्र आहेत. भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्याच्यामुळं हे बैल असो किंवा नाग असो हे शेतकऱ्यांना मदत करणारे एक त्याचे मित्र आहेत. त्याबद्दल म्हणजे आपण त्या प्राण्यांबद्दल एक कृतज्ञता व्यक्त करत असतो. त्याच कृतज्ञतेच्या माध्यमातून असं वेगवेगळे आपण प्रत्येकांना समर्पित असे सण साजरे करतो. तर श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. या नागपंचमीच्या दिवशी आपण काय करायला नको याबद्दल पहिल्यांदा बोलूयात. तर नागपंचमीच्या दिवशी मग आता तुम्ही शेतकरी असो किंवा शहरामध्ये राहणारे असो, तर त्या दिवशी आपल्याला गार्डनिंगचं काहीही कामं करायचे नाहीत, कारण शेतामध्ये जर काम करत असाल तर शेतात आपल्याला नांगरणी किंवा जमीन खोदणं किंवा आपण शहरात राहत असाल तर शहरामध्ये आपण आपल्याला जागा कमी असते, जर आपल्याकडे बंगला असेल तर आपण सभोवताल झाडं लावलेली असतात, तर त्या झाडांची काळजी घेण्यासाठी बाजूची माती खोदणं किंवा जर तुम्ही अपार्टमेंटमध्ये राहत असाल तर तुम्ही कुंड्यांमध्ये जर माती टाकून झाडं लावलेली असतील तर त्या कुंड्यामधली माती खोदणं ही कामं आपल्याला करावयाची नाहीत. तर प्रत्येक गोष्ट करण्यामागं आपल्याकडं शास्त्रीय कारणं सुद्धा असतात, पण त्याला अध्यात्माची जोड दिलेली असते. म्हणून काही जणांचं असं मत होऊ शकतं की हा अंधश्रद्धेचा भाग आहे, परंतु त्यांनी हे समजून घ्यावं की प्रत्येक गोष्टीमागं आपल्याला प्रत्येक अध्यात्मामागं आपल्याला वैज्ञानिक गोष्टी सुद्धा असतात, परंतु ते आपल्याला माहिती नसतात, त्यामुळे आपण त्याला अंधश्रद्धा म्हणतो. तर पहिल्यांदा आपण हे कारण जाणून घेऊया की आपण म्हणजे जमिनीची खोदणी का करायची नाही किंवा नांगरणी का करायची नाही. तर म्हणजे श्रावणातला हा पहिला सण आहे आणि पावसामुळं ह्यांची घरं उद्ध्वस्त झालेली असतात. सगळं वारुळामध्ये पाणी गेल्यामुळं त्या सापांची घरं उद्ध्वस्त झालेली असतात. त्यामुळं ते शहरामध्ये किंवा घरामध्ये, गावामध्ये फिरतात किंवा ते आपल्या घरामध्ये येतात. तर थोडक्यात काय, त्यांचं घर उद्ध्वस्त झालेलं असते आणि ते पाहुणे म्हणून आपल्या घरी आलेले असतात. तर पाहुण्यांचा आदर सत्कार करणं ही आपली संस्कृती आहे. त्यामुळं आपल्याला या श्रावणामध्ये नागपंचमीचा हा सण साजरा करायचा आहे. तर आता ते खोदू का नाही, तर ते त्यांचे घर उद्ध्वस्त झाल्यामुळं ते जमिनीमध्ये कुठंतरी स्वतःचा निवारा शोधतात. म्हणजे प्रत्येक साप हा घरातच येऊन बसतो असं नाही किंवा शहरातच फिरतो, गावातच फिरतो असं नाही, तर ते तिथल्या तिथंच जवळपास एक म्हणजे छोटंसं निवासस्थान त्यांच्यासाठी पाहतात. मग जमिनीत मातीखाली जर कुठं ते गेलेले असतील तर अशा वेळेस जर आपण ह्या दिवशी जमीन खोदली आणि आपण खोदकाम करताना जो लोखंडाचा भाग असतो तो त्याला सापाला लागला तर सापाला इजा होऊ नये आणि त्याला इजेचं कारण आपण ठरू नये, म्हणून म्हणजे तुम्ही वर्षभर कधीही तुम्ही खोदकाम करू शकता असं नाही, परंतु या दिवशी आपल्याला नागाला समर्पित असा दिवस आहे, नागदेवतेला समर्पित असा दिवस आहे. त्याच्यामुळं या दिवशी कमीत कमी आपल्यामुळे त्यांना इजा होऊ नये म्हणून आपल्याला जमीन खोदायची नाही. त्यासोबतच आपल्याला झाडं किंवा वृक्ष तोडायची नाहीत, कारण जसं मी तुम्हाला सांगितलं की त्यांची घरं नष्ट झालेली असतात पावसामुळं, त्यामुळं ते कुठंतरी जमिनीमध्ये किंवा झाडांचा आडोसा घेऊन त्यांचं छोटंसं घर करण्याचा प्रयत्न करतात. आणि अशा वेळेस झाडावरच्या फांदीला जर आपण मारलं अनावधानानं त्या ठिकाणी जर साप असेल किंवा नाग असेल तर अशा वेळेस त्यांना आपल्याकडून इजा होऊ नये म्हणून आपल्याला वृक्षतोड सुद्धा करायची नाही. कारण ज्यांचं घर निवासस्थानच राहिलेलं नाही त्याच दुःखात ते असतात. किंवा जसं एखाद्याचं घर उद्ध्वस्त झाल्यानंतर नवीन घर आसरा मिळेपर्यंत चलबिचल असते, त्याचप्रमाणे म्हणजे जसं माणसांच्या बाबतीत घडतं त्याचप्रमाणे प्राण्यांच्याही बाबतीत घडतं. त्यामुळं ते त्याच म्हणजे त्या फेजमधून जात असतात, त्यांचं निवासस्थान नष्ट झालेलं असतं, तर निवाऱ्यासाठी काहीतरी मार्ग शोधत असतात. आणि अशा वेळेस जर आपण जमीन उकरून त्यांना इजा पोहोचली किंवा त्यांचं झाडावरती जर त्यांनी घर तयार करत असतील किंवा झाडावर जर आसरा घेऊन राहत असतील तर अशा वेळेस आपण जर वृक्षतोड केली तर त्यांचं परत निवासस्थान आपल्याकडनं नष्ट होतं. त्यामुळे ते पातक आपल्यालाही लागू नये आणि त्यांना आपल्याकडनं इजा पोहोचू नये या गोष्टीसाठी आपल्याला नांगरणी, खुरपणी किंवा वृक्षतोड करावायची नाही. हे आपल्याला असं पूर्वीपासून सांगितलेलं आहे की आपण सुई दोरा घेऊ नये, कात्रीचा वापर करू नये, चाकूचा वापर करू नये, म्हणजे जे तीक्ष्ण हत्यारं आहेत त्या गोष्टींचा वापर करू नये म्हणून आपल्याला म्हणजे आधी पूर्वीपासूनच सांगत आलेली ही आपली परंपरा आहे. तर त्यामागचं हेच कारण असावं. सोबतच आपल्याला लोखंडी तव्यावरती त्या दिवशी काहीही भाजायचं नसतं, कारण बरेच भगिनी माझ्या उपवास करतात, तर काही भागामध्ये आदल्या दिवशी उपवास करतात, म्हणजे ज्या दिवशी नागपंचमी आहे त्याच्या आदल्या दिवशी उपवास करतात. जसं आपण एकादशीचा उपवास करतो, ज्याला आपण पारणं असं म्हणतो, त्या पद्धतीनं काही भागामध्ये नागपंचमीचा उपवास केला जातो. आदल्या दिवशी उपवास करायचा आणि नागपंचमीचं पूजन झाल्यानंतर, नागोबाचं पूजन झाल्यानंतर मग आपण उपवास सोडला तरी चालतो. कारण त्यामागे सुद्धा एक वैज्ञानिक कारण असं आहे, कारण श्रावणामध्ये म्हणजे वातावरण एकदम बदललेलं असतं आणि त्या बदलत्या वातावरणाला शरीराने पण साथ द्यायला हवी. तर त्यावेळेस आपल्याला अपचनाचे त्रास होऊ नये, त्यामुळे जर आपण उपवास केला तर आपलं शारीरिक दृष्टिकोनातून आपल्या शरीराला म्हणजे कुठल्याही आपल्या आहाराचा अपाय होणार नाही. त्यामुळे आपण त्या दिवशी शुद्धच खायचं किंवा सात्विक आहार खायचा, मांसाहार वर्ज्य करायचा. त्यामुळं म्हणून आपल्याला हे उपवासाची पद्धत आहे. तर म्हणजे आपण अंधश्रद्धा म्हणून उपवास करत नाही, तर निसर्गाशी आपल्याला समतोल राखता यावा, आपल्या शरीराने त्यासाठी मदत करावी, यासाठी आपल्याला उपवास करावायचा आहे. मग तुम्ही म्हणजे वैज्ञानिक कारणं जाणून उपवास करा किंवा तुम्हाला अध्यात्मासाठी तुम्ही करू शकता. मग भलं कारण कोणतंही असो, शेवटी तो आपल्या शरीराशी निगडीत आहे. त्याच्यामुळं कुठल्याही कारणाने का होईना तर ह्या दिवशी आपल्याला उपवास करावायचा असतो. बऱ्याचशा भगिनी आपल्या भावासाठी म्हणून हा उपवास करतात, तर आदल्या दिवशी करायचा आणि दुसऱ्या दिवशी तो सोडायचा आहे. की नागपंचमीच्या दिवशी लोखंडी तव्यावरती काही भाजायचं नाही, तळायचं नाही, तर त्यामागचं कारण असंच आहे की तळीव पदार्थ आपले खाण्यात जाऊ नये आणि साध्या पद्धतीनं कमी तेलाचा वापर करून जे पदार्थ करतो, जसं की नागोबाला आपण काही भागामध्ये म्हणजे बऱ्याचशा भागामध्ये माझी आई नेहमी दर नागपंचमीला नागोबासाठी नैवेद्य बनवायची. तर नैवेद्य बनवताना उकडलेली फळं बनवायची आणि त्यासोबतच लाह्या, फुटाणे आणि दूध हे एवढं नागोबासाठी अर्पण केलं जायचं. तर फोडणी त्या दिवशी तव्यावरती काही भाजायचं नाही असं म्हणायची, की जेणेकरून आपण उकड पदार्थ खाल्ले जावेत. उकड पदार्थ आपल्या शरीराला अपायकारक नसतात, त्यामुळं त्यांच्या त्या माध्यमातून, त्या अध्यात्माच्या माध्यमातून आपल्या शरीराचा सुद्धा विचार केलेला आहे. त्यामुळे आपण तव्यावरती काही भाजायचं नाही असा नियम म्हणजे अध्यात्मातूनच वैज्ञानिक दृष्टिकोनाचा बेस असलेला आध्यात्मिक नियम पुढे आलेला आहे. तर या कारणामुळे आपल्याला म्हणतात की नागपंचमीच्या दिवशी काहीही भाजायचं नाही, न भाजता खायचं. म्हणजेच काय तर आपल्याला उकड फळं, उकडीचे मोदक किंवा उकडपासून जे काही बनवलं जातं ते आपल्याला खायचं असतं. बऱ्याचशा भगिनी उपवास करतात आणि उपवास केल्यानंतर मग विधिवत नागपंचमीच्या दिवशी पूजन करतात. तर त्या पूजनामध्ये काय काय वापरायचं, तर खूप जण नागोबाला दूध, आता बऱ्याचशा गावामध्ये म्हणजे प्रत्येकांच्या घरी पेटारीमध्ये नाग घेऊन काही माणसं फिरतात. तर अशा वेळेस बऱ्याचशा नागपंचमी आहे म्हणून बऱ्याचशा बायका त्यांना दूध पाजवतात, परंतु सापासाठी हे दूध विषासमान असते, त्याच्यामुळे सापाला कधीही दूध द्यायचं नाही. आता आपण म्हणजे आपलं एक शास्त्रीय पद्धतीने किंवा आध्यात्मिक पद्धतीने जेव्हा आपण पूजन करतो तर त्यावेळेस आपण पंचामृत किंवा दूध हे पूजेमध्ये वापरतच असतो. त्यामुळे जर तुमच्याकडे देवघरामध्ये नागदेवतेची मूर्ती असेल किंवा नागाचा फोटो असेल किंवा आपल्याला विकत नागपंचमीच्या दिवशी छोटे छोटे नाग भेटतात, ते आपण भिंतीवरती चिटकून त्याचं पूजन करतो, तर त्या नागोबांसाठी आपण दूध अर्पण करायचंय. परंतु ओरिजिनल म्हणजे खऱ्या खुऱ्या जिवंत नागाला आपल्याला दूध द्यायचं नाही, कारण दूध हे त्यांच्यासाठी विष आहे. तर आपण त्यांचं पूजन करतो, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो, तर त्यांना नको त्या गोष्टी आपल्याला द्यायच्या नाहीत किंवा त्यांना इजा होईल, त्यांना त्रास होईल या पद्धतीने आपल्याला कुठलीही सेवा किंवा कुठलेही पूजन करायचं नाही. त्यामुळं जिवंत सापाला दूध न पाजता तुम्ही ते फोटोला वगैरे दूध पाजू शकता, कारण बऱ्याचशा बायका वारुळाला जातात त्यावेळेस तिथं दूध अर्पण करतात. तर अशा वेळेस म्हणजे ते दूधही आपण फक्त तुम्ही साधं पाणी तिथं शिंपडा अशी पूजन तुम्ही करू शकता, पण तुमच्या मनाच्या समाधानासाठी तुम्ही घरात फोटोला किंवा जे आपल्याला विकत भेटतात नागोबे, त्या नागोबांना म्हणजे दुधाचा नैवेद्य ठेवू शकता, परंतु वारुळाच्या तिथं जाताना पण शक्यतोपर्यंत दूध न्यायचं टाळायचं. तर त्या ठिकाणी तुम्हाला फुटाणे किंवा ज्याला आपण ज्वारीच्या लाह्या म्हणतो, तर त्या लाह्या, फुटाणे आणि किंवा उकडीचे फळं हा नैवेद्य आपण घेऊन जायचा असतो. तळीव पदार्थ सुद्धा नागोबाला दिले जात नाहीत किंवा नागोबाला नैवेद्य म्हणून अर्पण करत नाहीत. तर उकडीचे फळ, साधं वरण भात ह्याच पद्धतीने नैवेद्य असतो. कारण माझ्याकडे तर मी लहानपणापासून पाहिलं, माझी आई अशीच पूजन करायची, लाया, दूध, फुटाणे आणि त्यासोबतच उकड फळ, म्हणजे हे या पद्धतीचाच नैवेद्य नागोबासाठी अर्पण करायची आणि मी सुद्धा तेच फॉलो करते आणि त्या पद्धतीनेच मी म्हणजे उकडीचे फळं किंवा लाया फुटाणे अर्पण करत असते. तर या पद्धतीने आपल्याला साध्या सोप्या पद्धतीनेच पूजन करायचंय, परंतु आपल्याला नागाबद्दलची म्हणजे शंभूबद्दलची कृतज्ञता व्यक्त करायची. आणि हे पूजन करण्याच्या आधी आपलं रेग्युलरचं पूजन झाल्यानंतर आपल्याला म्हणजे तुम्हाला शक्य असेल तर, कारण नागोबा म्हटलं की शिवभक्त, शिवभक्त म्हटलं की मग पहिल्यांदा आपल्याला शिवाचं पूजन करून घ्यावं लागतं. म्हणून देवघरामधल्या शंभूंना पहिले अभिषेक, पंचामृताने अभिषेक करून घ्या आणि त्यानंतर मग विधिवत तुम्ही नागोबाचं, नागदेवतेचं पूजन करून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या अशा साध्या सोप्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला नागपंचमीच्या दिवशी करायच्या नाहीत. कारण ज्यांच्या कुंडलीमध्ये राहू केतूचा दोष असतो तर किंवा राहू केतू जास्त प्रभावित झालेले असतात, तर म्हणजे नकारात्मक दृष्टीने प्रभावित झालेले असतात, अशा वेळेस आपण कुठेही कोणतंही कार्य केलं तर ते कार्य आपल्याला यशास जात नाही किंवा अनेक अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. तर ते राहू केतू शांत करण्यासाठी आपल्याला नागपंचमीच्या दिवशी नागाचं पूजन करणं अपरिहार्य आहे किंवा नागाचं पूजन आपण आवर्जून करावं. ज्यांच्या कुंडलीमध्ये सर्पयोग आहे तर त्यांनी सुद्धा आवर्जून नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेचं पूजन करावं, त्यामुळे त्यांच्या कुंडलीतला जो सर्पदोष आहे तो दोष सुद्धा नष्ट होतो. त्यामुळे म्हणजे आपण नाशिकला जाऊन वेगवेगळ्या यासाठी पूजा करतो, तर त्या पूजेसोबतच जर तुम्ही दर नागपंचमीला जर नागदेवतेची पूजा केली, उपवास केला तर तुमच्या कुंडलीतले ह्याचे दोष सगळे नष्ट होतात किंवा त्याचा प्रभाव कमी होतो आणि राहू केतूंच्या दोषाचा पण प्रभाव कमी होतो आणि ते सकारात्मक प्रभाव तुमच्या आयुष्यावरती पाडतात. म्हणून आपल्याला नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेचं पूजन करणं म्हणजे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळं ह्या पद्धतीने या गोष्टी टाळून आपण नागपंचमी साजरी करावायची आहे. माझी आई तर लहानपणी सांगायची की सूर्य निघाल्यानंतर केस सुद्धा विंचरायचे नाही, कारण केस हे आपल्या नागाच्या डोळ्यामध्ये जातात असं सांगायची. त्याच्यामुळे बऱ्याचशा भागामध्ये आज सुद्धा हे नियम पाळले जातात की सूर्योदयानंतर केस विंचरले जात नाहीत. तर आणि ज्यांच्या पाठीवरती भाऊ आहे त्यांनी डोकं धुवायचं नाही किंवा केस विंचरायचे नाहीत असं पूर्वीपासून सांगत यायचे. तर यामागे सुद्धा शास्त्रीय कारणं आहेत, त्याच्यामुळे त्या शास्त्रीय कारणांचा अभ्यास करून तुम्ही अध्यात्माकडे या तर निश्चितच तुम्हाला त्या अध्यात्माची गोडी लागेल. तर दिलेली माहिती साधी सोपीच आहे, परंतु खूप महत्त्वाची आहे, कारण ज्यांच्या कुंडलीमध्ये कालसर्प दोष आहे तो जाण्यासाठी आपल्याला नागदेवतेचं पूजन करावयाचं आहे. नागदेवतेचं जर पूजन केलं तर निश्चित तुमच्यावरती सकारात्मक परिणाम तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळं सणाच्या दिवशी तुम्ही उपवास करा, नागदेवतेचं पूजन करा. आणि त्यासोबतच असं म्हणतात की नागपंचमीच्या दिवशी आपण हातावरती म्हणजे आज सुद्धा ग्रामीण भागामध्ये खूप उत्साहात हा सण साजरा केला जातो. जसं की हातावर मेहंदी काढणं, नवीन ड्रेस घालणं, वारुळाचं पूजन करायला जाणं किंवा झोके घेणं, या सगळ्या गोष्टींना अनन्यसाधारण असं आज ग्रामीण भागामध्ये खूप महत्त्व आहे. आपण शहरामध्ये धावत्या युग असल्यामुळं काही नियम पाळतही नसाल किंवा आपल्याला सगळ्याच गोष्टी करणं शक्य नसतं, तरीसुद्धा झोके घेण्यामागं किंवा नवीन वस्त्र घालणं किंवा मेहंदी लावणं यामागे सुद्धा वेगवेगळी कारणं आहेत. तर झोके घेणं म्हणजे याचा अर्थ असा समजला जातो, कारण नागपंचमी हा सण आपण आपल्या भावासाठीच करत असतो की माझ्या भावाला सुख समाधान समृद्धी त्याच्या आयुष्यात लाभावी यासाठी हा भावाचा बहिणीचा सण आहे. तर मला शक्य असेल तर न चुकता तुम्ही झोके घ्यावेत, कारण ग्रामीण भागामध्ये बऱ्याच मोठ्या मोठ्या झाडांना झोके बांधून बायका झोके खेळत असतात. शहरामध्ये सुद्धा आपण घरामध्येच का होईना छोटा झोका असेल तर निश्चित तुम्ही एक दोन झोके तरी घ्यायला हवेत आपल्या भावासाठी. कारण असं म्हणतात की झोका जेव्हा पुढे जातो तर त्यावेळेस त्या झोका ज्या पद्धतीनं पुढे जातो त्या पद्धतीनं माझ्या भावाची प्रगती त्याच्या आयुष्यामध्ये व्हावी, सुख समाधान समृद्धी त्याचं असं वाढत जावं. म्हणजे झोका पुढे गेला म्हणजे आपल्या भावाच्या आयुष्यामध्ये सुख समाधान समृद्धी त्या पद्धतीने वाढावी. आणि झोका मागं जाणं म्हणजे त्याच्या आयुष्यामध्ये जे दुःख आहे किंवा त्याच्या आयुष्यामध्ये जे कष्ट आहे ते कमी होऊन ते सुखाचं कडे त्याचं मार्गक्रमण व्हावं, म्हणून आपल्याला एकतरी झोका घ्यायचा असतो. त्यामागं अशी आख्यायिका आहे. नागपंचमीची थोडक्यात मी तुम्हाला आख्यायिका सांगते. हे झालं आपण काय करू नये किंवा पूजा कशी करावयाची, काय करायचं काय करायचं नाही याबद्दलची माहिती. तर नागपंचमीच्या दिवशीच म्हणजे श्रावण शुक्ल पंचमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी कालिया नागाला पराभूत केलं आणि यमुना नदीचा डोह जो होता त्यातून त्याला बाहेर जाण्यासाठी सांगितलं. म्हणजे कालिया मर्दननी यमुना नदीचं पात्र सोडलं आणि म्हणजे श्रीकृष्णाचा तिथं विजय झालेला हा दिवस आहे. त्यामुळे आपण नागदेवतेचं पूजन करत असतो. तर या पद्धतीनं आपल्याला पूजन करावायचं आहे आणि नागपंचमी साजरी करावायची आहे. दिलेली माहिती साधी सोपीच आहे, पण मला ती तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच आध्यात्मिक माहितीशी तुम्हाला कनेक्ट राहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.